7:12च्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पंचगंगेच्या महापुराचा फटका हालोंडी गावाला आणि वारणा नदीच्या महापुराचा फटका भेंडवडे आणि खोची गावाला बसलाय. आमदार राजूबाबा आवळे यांनी या पूरग्रस्त गावांना भेट देऊन पूरग्रस्त कुटुंबांना आधार दिला. धरण क्षेत्रात गेल्या 5-6 दिवसांपूर्वीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं हातकणंगले तालुक्यातील पंचगंगा आणि वारणा नदीला mahapur आलाय. तालुक्यातील नदीकाठच्या अनेक गावांना महापुराचा फटका बसलाय. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूबाबा आवळे यांनी भेंडवडे आणि हालोंडी इथल्या पूरग्रस्तांना भेट दिली. शासनाकडून सर्व मदत देण्यात येत असून माझ्या वतीनंही लागेल ती मदत करण्यास तयार असल्याचं आमदार आवळे यांनी सांगितलं. यावेळी महापुरामुळे आमचं प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आमचं पुनर्वसन करा अशी विनंती पूरबाधित कुटुंबांनी आमदार राजूबाबा आवळे यांच्याकडे केली आहे. यावेळी रमेश पाटोळे, हालोंडीचे मंडल अधिकारी NN Belankar, तलाठी AR Tambekar, ग्रामसेवक AB Mujawar यांच्यासह गावातील पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.